नमस्कार. आता राजाराम काका हे भूमीला फोन करून सांगतात की ही रागिणी ऑफिसमधली कॅश घेऊन पळत आहे, मी तिला रंगेहात पकडतो. आता भूमी इकडनं म्हणते, हो काका, तिला तुम्ही रंगेहातच पकडा. आता भूमीचं सगळं बोलणं पौर्णिमा ऐकते आणि पौर्णिमा लगेच रागिणीला फोन करून सांगते. रागिणी म्हणते, म्हणजे यांचा असा प्लॅन आहे तर त्यांचा अजूनही माझ्यावर विश्वास नाही, ते क्रॉस चेक करतायत. आता यांना बघ कशी मी फाट्यावर मारते. असं म्हणून रागिणी ही कॅश लपवते आणि त्या कॅशच्या बॅगमध्ये एक फाईल टाकते आणि ती बाहेर येत असते. बाहेर आल्यावर राजाराम काका म्हणतात, थांब रागिणी, कुठे निघालीस एवढी कॅश घेऊन? रागिणी म्हणते, कोणती कॅश? तेव्हा राजा काका म्हणतात, उघड बॅग उघड. रागिणी बॅग उघडते तर त्यामध्ये फाईल असते. तेव्हा राजा काका म्हणतात, अगं या बॅगमध्ये तर कॅश होती, मग फाईल कशी काय आली? तेव्हा रागिणी म्हणते, हो ती सगळी कॅश मी आकाशच्या केबिनमध्ये ठेवली आणि मला महत्त्वाची जी फाईल हवी आहे, अथर्वने काही घोटाळे केले आहेत, ती फाईल सगळी मी चेक करण्यासाठी घरी घेऊन जात आहे. आता राजाराम काकांना काही समजत नसतं की ही कॅश बॅगमधली कशी गायब झाली आणि इथे फाईल कशी आली. आता राजाराम काका विचार करत असतो आणि रागिणी बॅग घेऊन जात असते. रागिणी म्हणते, कसं मूर्ख बनवलं तुम्हाला, माझी परीक्षा घेता का, मला क्रॉस चेक करता का, पण मी आता एकदम अलर्ट राहून सगळी कामं करणार आहे. तिथून लगेच रागिणी पौर्णिमाला फोन लावते आणि म्हणते, बघितलास कशी खेळी खेळली मी, आता मी एकदम ह्या लोकांना पुरतं ओळखून चुकली आहे की ही लोकं किती मूर्ख आहेत ते. राजाराम काका रागिणीच्या परत मागे आलेले असतात. हे रागिणीला काही माहीत नसतं. राजाराम काका रागिणीचं फोनवरचं बोलणं ऐकतात आणि ते सगळं रेकॉर्ड करत असतात. रागिणी म्हणते, अगं पौर्णिमा, ती तू सांगितलंस, मला अलर्ट केलंस की ते तुम्हाला क्रॉस चेक करतायत, म्हणून मी ती कॅश काढून ठेवली आणि त्या जागी फाईल ठेवली. मी कॅशच घेऊन निघणार होते पण मी फाईल घेतली. बरं झालं तुम्हाला आयत्या वेळी अलर्ट केलंस म्हणून. आता मी त्यांच्या मनामध्ये अशी फसवी नाही आहे असा थोडा तरी विश्वास बसेल माझ्यावर. आता मात्र राजाराम काकांना मोठा धक्काच बसतो. ते म्हणतात, म्हणजे हे सगळं पौर्णिमाने सांगितलं आहे तर हिने चोरून ऐकलं असणार भूमीचं बोलणं आणि आम्ही असं करत आहोत क्रॉस चेक हिला, हे तिला रागिणीला तिने सांगितलं, म्हणूनच रागिणी अलर्ट झाली. आता रागिणीचं ते सगळं बोलणं राजाराम काका फोनवर रेकॉर्ड करून घरी घेऊन येतात आणि ते आकाशभूमीला दाखवतात. आता ते बोलणं ऐकून आकाशभूमीच्या पायाखालची जमीन सरकते. आकाशला तर इतका राग येतो. आकाश म्हणतो, काय करायचं या बाईचं काका, तूच सांग आता. तेव्हा राजाराम काका म्हणतो, नाही, आता हिला आपण अशी चांगली अद्दल घडवायची ना की ती परत कधी आयुष्यात अशी चूक करू शकत नाही, अशी अद्दल घडवायची. तेव्हा भूमी म्हणते, पण नेमकं काय करायचं काका? तेव्हा राजाराम काका म्हणतात, माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आहे, त्यानुसार जर आपण केलं ना तर रागिणी स्वतःहून सगळं सत्य ओकेल आणि आपल्या जाळ्यात ती बरोबर अडकेल. आता आकाश, भूमी आणि राजा काकांनी रागिणीला एक्सपोज करण्याचा एक भन्नाट प्लॅन आखलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.